तुमचं सर्वांचं स्वागत आहे सुंदर फुलापासून. बघा किती सुंदर फुल आलं आहे बागमध्ये, खूपच छान कलर आहे याचा. आणि बघा बागमध्ये असं दररोज मिळते मला आता तोंडली, फुलं तर भरपूर लागत आहे. आणि इथं गवारचे शेंगाचं मी पहिल्यांदाच लावलेलं आहे, यावर्षी माझ्याकडे बी होतं चांगलं. आणि हा वेल बघा, असं वाटते हिरवी चादरच सगळीकडे पसरलेली आहे, मला तरी असंच जाणवते. आणि फुलं बघा किती खूप छान सुंदर सुंदर फुलं आलेले आहे आपल्या बागमध्ये. सगळीचकडे आता झाडच झाडं लावण्याचा छंद वाढतच आहे माझा. आणि मी म्हणतच होते आता इतके हिरवे पानं झाले नाही याच्यावर फुलपाखरू तयार होते आणि ते ते तशा प्रकारची अळी असते. आणि इथं बघा आपले कबूतर तर दिवस निघाल्याबरोबर तयार असतात आणि त्यासोबत चिवताईनं मात्र ही जागा तिची फिक्स आहे. दररोज मला असं वाटलं हे मी खूप दिवसाच लावलं पण याच्यावर एकही पक्षी येत नाही, पण आता मात्र चिवताई याच्यावर दररोजच हजेरी लावते. कधी बागमध्ये आले ना तर चिवताई मला दिसतेच दिसते. आणि असे बरेचसे पक्षी यायला लागले, खूप आनंद मिळतो हे छोट्या छोट्या कामात. आणि बागकाम करता करता वेळ कसा जातो तेही मात्र कळत नाही. बाबा पानाच्या आड जी तोंडली आहे ना ते दिसत नाही आणि मोठी मोठी झाली आहे छान, त्याची साईज बघा. मला तर वाटते मी 3-4 वर्षापासून बागकाम करते आणि यावर्षी खरं मला फळ मिळायला लागलं असं वाटलं मला, कारण यावर्षी झाडांची ग्रोथ खूप छान झालेली आहे. आणि हे जी कॅरी होती ना हे मी सगळी किचन वेस्ट, गार्डन वेस्ट आणि भाजी वगैरे कोणी निवडत असते किंवा ते पण मी घेऊन यायची नाही कॅरीमध्ये टाकायची, कारण कशी भरायची एवढी मोठी माती खूप लागत होती. आणि त्या वर्षात तर एवढा काही रिझल्ट लागला नाही, पण आता बघतात मी हळूहळू किती छान फुलं येत आहे, फळं येत आहे. आणि असं सर्व बघून आहे ना बागकाम करायची इच्छा मात्र वाढतच जाते आता. आणि इथे भरपूर अशी वेल हे झालेले आहे, वाढलेले आहे. आणि हे बघा, हे मला वाटलं खराब झाले पण आता नवीन ग्रोथ सुरू झाली आहे झाडांची. पूर्ण एकही पान राहिलं नव्हतं. आणि पत्ताकोबी कापल्यानंतर खालचे बूड बघा किती छान झाले. आणि हे ते असं गुलदस्त्यासारखेच हे फुलं तयार झालेले आहे, खूप छान दररोज बघा वाटते. आणि या पक्ष्यांचा आवाज बघा सकाळी सकाळी मन प्रसन्न करते. आणि हे सुंदर फुलांचा कलर. आणि या वेलाला तर असं वाटते की सर्वीकडे माझ्याच राज्य आहे म्हणून सगळ्या वस्तूंनासुद्धा तो गुंडाळत आहे, सगळ्या वेलांना, सगळीकडे सगळीकडेच पसरत आहे नुसतं. म्हणून मी काढत होते हा वेल खूप वाढते म्हणून, पण आता मला नाही, आता खूप छान वाटते तो दिसायला पण. आणि दररोज इथे मी बघत असते. मी यावेळेस वाचवण्याचा प्रयत्न करेन. हे फुलपाखरू होते ते बरेचसे असे किडे राहतात, ते खाऊन घेतात त्यांना. आणि इथे बघा आता मी नीम ऑइल केलं ना त्याच्यातच पाणी टाकून स्प्रे करत आहे सर्व झाडांना. ऑर्गॅनिक बागकामाला मेहनत खूप लागते, कारण ते कसं किडे वगैरे पण याच्यावर होत राहतात आणि पावसाळ्यात पण याचं प्रमाण जास्त असते. कधी कधी हिरवे हिरवेगार झाडं फुलं बघून आपल्याला वाटत नाही आणि ते एखाद्या पानात तयार होतात आणि कधी वाढतात हे आपल्याला कळत नाही. म्हणून बागकामामध्ये लक्ष देणं तर आवश्यक असते, पण कधीतरी आता झाडं वाढत असल्यामुळे इथे बघा आता एवढा पालक मला मिळाला, तोही घरचा आणि हिरवागार, आणि फुलं तर दररोज मिळतात. आता फुलं जोपर्यंत फुलझाड लावतो ना आता तोडायचं पण मन होत नाही.
थोडा थोडा पालक मी काढून घेते. जास्त पावसाने सुद्धा पालक खराब होईल, पावसात जर आपण ठेवलं तर पानं. बघा किती छान पालक मिळाला. मला खरंच खूप आनंद होत आहे, कारण मला एवढी भाजी काही याच्या पहिले जास्त मिळत नव्हती, थोडीफार मिळत होती, पण यावर्षी म्हणजे बरी मिळाली आहे. सगळ्यांनी तुमच्यासारखी जरी नाही मिळाली असेल पण तरी मला खूप आनंद होत आहे, कारण माझ्या प्रयत्नाला आता यश येत आहे. आणि तुम्ही पण व्हिडिओ आवडत असणार सबस्क्राईब करायला, कमेंट करायला आणि नक्की बघा. त्याच्यामुळे माझं बागकाम करण्याचं हुरूप अजून वाढेल. आणि इथे बघा हेच पालकाचे पानं मी बघा आता इथं मिलीबगचा अटॅक झालेला आहे आणि ते पण छोटे छोटे आहे, दिसत पण नाही, पानाच्या मागे होते ते. म्हणून भाजी घेताना स्वच्छ धुवून पाहून आपण घेतली पाहिजे. पानांच्या मागे पण असं असू शकते. आणि इथे हे जी झेंडूची झाडं आहे ना, इथे दोन शिमला मिरची झाडे सर्व किड्यांनी लावल्याबरोबर रात्रीतून खाल्ली, म्हणून मी आजूबाजूनं कापूर ठेवला तर हे झाडं वाचली माझी. आणि मोगऱ्याला बघा खूप दिवसानंतर फुलं कड्या आलेले आहे. मी म्हटलं एवढी मी याच्यासोबत मेहनत केली, याला खत पाणी दिलं, पण एकही फूल येत नाही आहे. पण बघा असं. आणि इथे पक्षी दररोज हजेरी लावतात. इथे पण आहे विविध रंगाचे पक्षी येतात, हे बघण्यामध्ये पण खूप आनंद मिळत असतो. हे पण आपण फुलं आहे ना भरपूर लावली पाहिजे, कारण याच्यामुळे काय होते भरपूर मधमाशा फुलपाखरं आपल्या बागमध्ये ते येतातच येतात आणि लावायला खूप सोपं आहे. छोटी छोटी कटिंग जरी आणली ना तर भरपूर हे तयार होतात घरीच. आणि पावसाळ्यात प्रत्येक झाडांची ग्रोथ खूप छान होते. परत चिवताई आलेली आहे आपली. खूप वेळपर्यंत बागमध्ये असते, पण थोडासा आपला आवाज आला की लगेच उडून जातात हे पक्षी. ह्या छोट्या गोष्टीत मला तर खूप आनंद मिळते, घेतला तर आणि छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मिळते, म्हणून तुम्ही पण करून बघा. आणि इथं परत मला तोंडली दररोजच मिळत होती. वेल हा गुलाबाचे फुलं तर दररोजच बघावंसंच वाटते आता. आणि गोकर्णाच्या वेलाला भरपूर असे फुलं येत आहे यावर्षी. यावर्षी ना तो वेल वाढला खूप, ग्रोथ खूप मोठी झाली. उन्हाळ्यात असं सुकल्यासारखं आपल्याला दिसते आणि हे पाऊस पडला की तो हिरवागार होतो. आणि हे मी टोमॅटोचे झाडं घरीच रोपं तयार केले. घरचे बी जर चांगलं असेल ना ते पण आपण टाकू शकतो. इथं बघा मोरपंखावानीच हे फुलं भरपूर निघत असतात, तरी मी दररोज तोडत नाही, पण आता मी ऐकलेलं आहे त्याच्याबद्दल बरंच, खूप छान असते ते. इथे बघा हा दुसरा पक्षी आलेला आहे टेलरवर. आणि हा पण बागमध्ये नेहमी आढळून येते. खालच्या बागमध्ये पण आता खूप पक्षी येत असतात, त्यांचं चिवचिवाट खूप छान वाटते. आणि इथे हे भेंडीची झाडं, इथंच मका म्हणजे जिथं जागा मिळेल तिथं लावत आहे. इथं वाल आहे, आपलं तोंडली आहे, त्याच्यासोबत कारली आहे, त्याच्यासोबत टरबूजची वेल पण घरच्या बीचाच उपयोग करून निघालेला आहे. आणि सगळीकडे हिरवी शॉल घातल्यासारखा वेल पसरला आहे. हे पण बघा पाऊस पडल्यावर छान तयार झालेलं आहे झाड. बागकाम करता करता वेळ कसा जातो खरंच कळत नाही. खूप वेळपर्यंत माझं बागकाम चालत असते. आणि कारले पण आता छान लागत आहे.
यावर्षी. पाऊस पडला ना तर सर्वच आपण रोपे लावू शकतो. जी झाडं लागत नाही ना ती पण लागायला सुरुवात होते. म्हणून बागकाम करायला पावसाळ्यात सुरुवात केली ना हा टाईम चांगला असतो. आणि अद्रक काही दिवसापूर्वी लावलेलं छान ग्रो होत आहे. इथे बघा आता इथे पण शेंगा छान लागल्या. गवारीच्या वेलाला पण खूप फुलं येत आहे. आणि शेंगाची साईज खूप लांब आहे, या लांबीला पूर्णपणे दाणे भरलेले नाही आहे याच्यामध्ये. तुम्ही बघा, मी तेच बघत होती किती मोठी शेंगा आहे म्हणून. कारण आपण पहिल्यांदा लावताना ना असं काही मिळतं ना त्याचा खरंच खूप जास्त आनंद होत असतो. नेहमी भाजी लावणाऱ्यांना इतका आनंद होत नसेल, पण नवीन एखादी गोष्ट करतो ना आपण तेव्हा खूप आनंद होत असतो. हे पण एक झाड आणलेलं आहे. आणि इथे बघा खूप कडे येते या झाडांना भरपूरच अशा. आणि आज काय झालं, मी बागेमध्ये आले आणि बागेमध्ये खायला ठेवल्यानंतर इतके पक्षी गोळा झाले होते. मी आल्याबरोबर बघा कसे धावायला लागले. खारुताई पण धावायला लागली आणि बरेच पक्षी आलेले होते बागमध्ये. हे सर्व बघून मला आनंद मिळते, तुम्हाला पण मिळत असेल तर सबस्क्राईब.